पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील खोर हे मागील कित्येक दशकांपासून अंजीर शेतीतील शाश्वत उत्पन्न घेणारं गाव म्हणून परिचित आहे. येथील अजित डोंबे यांनी वडिलांकडून मिळालेल्या अंजीर शेतीचा वारसा जपत माळरानावर नवनवे यशस्वी प्रयोग केले. रासायनिक खते आणि औषधांना छेद देत सेंद्रिय व जीवाणू खतांचा अवलंब करत जैविक शेतीला प्राधान्य दिलं. परिणामी तयार होणारी झाडे रोगमुक्त, उत्तम वाढ आणि दर्जेदार फळ देण्यायोग्य तयार झाली. अंजिरास कोरडी उष्ण हवा, पाण्याचा निचरा होईल अशी जमीन आणि कमी पाण्यात कमी खर्चात अधिकचं उत्पन्न देणारं व्यापारी पीक म्हणून पाहिलं जातं. डोंबे बंधू यांनी या संधी हेरत आपल्या बागेतील निवडक दर्जेदार झाडांपासून अंजीरची जैविक पद्धतीने रोपे तयार केले, ज्यांना महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ आणि कर्नाटक सहित इतर राज्यांतूनही मागणी येत आहे. अजित डोंबे बंधू अंजीर शेतीतून लाखो रुपयांची उलाढाल करत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना लागवडीपासून हार्वेस्टिंगपर्यंत ते अगदी बाजारपेठेपर्यंत मार्गदर्शन करत आहेत. आपणही अंजीर शेतीत येऊ इच्छित असाल तर डोंबे बंधू यांच्या आधुनिक अंजीर शेतीला नक्की भेट द्या.